नमस्कार शेतकरी बांधवांनो, जी शेवंती लागवड झाली तर शेवंती लागवड झाल्यावर पहिलं नियोजन काय असेल तर काय करणं गरजेचं आहे, तर आजच्या लाईव्ह सेशनमधून आपण बघणार आहोत आणि समजून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच आपल्या चॅनलला फॉलो करा, कारण वेळच्या वेळी जी येणारी माहिती आहे ही आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला निश्चितच फॉलो नक्की करायचे, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करायचे. तर मित्रांनो, शेवंती लागवड झाली तर पहिलं काम काय असेल तर निश्चितच या ठिकाणी जमिनीमध्ये असणारी काळी कीड असेल, हुमणी असेल, बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर या ठिकाणी फिफ्टी पर्सेंटमधला जो क्लोरोपायरिफॉस आहे, अर्थात मार्केटमध्ये लिफान नावाने असेल, भरपूर नावाने आहेत, ते आपल्याला या ठिकाणी सोडायचे. साधारणपणे एकरी पाचशे एम एल या ठिकाणी द्यायचे. क्लोरोपायरिफॉस फिफ्टी पर्सेंटमधला पाचशे एम एल. त्याचबरोबर या ठिकाणी बुरशीनाशक म्हणून कॉपर ऑक्झिक्लोराईड, ब्ल्यू कॉपर म्हणतो आपण त्याला, या ठिकाणी ते पहिलं काम जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. हे दो दोन शेड्यूल आहेत, म्हणजे दोन, एक कीटकनाशक एक बुरशीनाशक असे दोन औषध आहेत. हे कंपल्सरी लागवड झाल्यानंतर जे पहिलं पाणी देणार आहोत आपण, ड्रिपने असेल किंवा ड्रिंचिंग. आता बरेचसे लोक ड्रिंचिंगला थोडंसं कंटाळल्यावानी करतात, ड्रिपनेच देऊन टाकतात. तर ड्रिप शेड्यूल करत असताना हे पहिले नियोजन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे, कारण होणारी मर असेल तर ही आपल्याला या ठिकाणी थांबणार आहे, जमिनीत कीड असेल ती सुद्धा थांबणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये पहिले नियोजन करून घ्या. निश्चित आपली जी मर होणारी असेल, जी शेवंती शेवंतीची मर होत असेल त्यासाठी हे महत्त्वाचा पर्याय आहे, ती करून घ्या. निश्चित अशा पद्धतीमध्ये हे नियोजन करायचे आणि त्याचा निश्चित मर रोगावरती आपल्याला उपाय मिळवायचा आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.